कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील रुग्णांच्या सेवेसाठी पालिका प्रशासनाच्या वतीने रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर रुग्णालय अशी दोन रुग्णालये सुरू करण्यात आली. या रुग्णालयात नेहमीच तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता, अद्ययावत उपचारांची उणीव भासत असल्यामुळे अत्यवस्थ रुग्णांना उपचारासाठी मुंबई कळवा येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात येत आहे. रुग्णालयांना संजीवनी देण्याचा प्रयत्न कल्याण डोंबिवली महापालिका खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आला. पालिका प्रशासनाकडून रुक्मिणीबाई रुग्णालयात 10 खाटांचे अद्ययावत आयसीयू युनिट तयार करण्यात आले. आयसीयू चालवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम नसल्यानं या आयसीयूमध्ये गरीब गरजू रुग्णांना उपचार मिळावेत यासाठी खाजगी कंत्राटदारांच्या माध्यमातून हे आयसीयू चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. वर्षभरापूर्वी पहिली निविदा झाली, एका संस्थेने आयसीयू सेंटर चालवण्यास घेतलं. मात्र 10 दिवसात या संस्थेने माघार घेतली. मे 2023 पासून हे आयसीयू बंद आहेत. पुन्हा आयसीयू विभागासाठी निविदा प्रक्रिया काढण्यात आली आहे. मात्र अद्याप निविदा प्रक्रिया तांत्रिक कारणास्तव पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे आयसीयूला टाळे आहेत. त्यामुळे अत्यवस्थ रुग्णांना ठाणे, कळवा, मुंबईतील शासकीय रुग्णालयांमध्ये जावं लागतंय. अन्यथा खिशाला भुर्दंड घालत खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घ्यावे लागतायत. त्यामुळे नागरिकांमधून आता नाराजी व्यक्त होतीये. 2 दिवसांपूर्वी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी रुग्णालयातील सुविधांबाबत वाचा फोडली. तसेच सुविधा पुरवल्या नाही तर आंदोलनाचा इशारा देखील पालिकेला दिलाय. या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय म्हणून घोषित करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचं सांगितलंय. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी अश्विनी पाटील यांनी रुक्मिणीबाई रुग्णालयातील आयसीयू विभाग सुरू करण्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. मे 2023 मध्ये आयसीयूची विभाग सुरू करण्यात आला होता. मात्र त्यानंतर संबंधित संस्थेने माघार घेतल्यानं पुन्हा निविदा काढण्यात आली. तांत्रिक कारणास्तव ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. तांत्रिक अडथळे दूर करत लवकरच हा आयसीयू विभाग सुरू करण्यात येईल असं सांगितलंय.
रुक्मिणीबाईमध्ये जे ICU आपण बनवलेलं आहे ते ICUसाठी आम्ही मे 2023मध्ये आधी निविदा काढली. मे 2023मध्ये आम्ही त्या संस्थेला जी सिलेक्ट झाली त्या संस्थेला तिथे काम चालू करण्याकरता ऑर्डर दिली होती, आदेश दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी काम चालू केलं मेमध्ये. आणि परंतु त्यांच्याकडे आवश्यक जे मनुष्यबळ लागतं त्याला डॉक्टर, स्टाफ नर्स वगैरे जे काय आहे ते त्यांच्याकडे ना उपलब्ध आम्हाला होऊ शकत नाही हे कारण देऊन त्यांनी माघार घेतली. त्यांनी 6/6/23ला माघार घेतली. त्याच्यामुळे नंतर मग आम्ही परत ते टेंडर कॅन्सल करून आम्ही परत नंतर पुन्हा निविदा केली जुलै 2023मध्ये. त्याच्यामध्ये पण एक संस्था सिलेक्ट झाली. तिच्यामध्ये पण निविदा समितीची आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी जो रेट दिलेला आहे तो रेट त्यांना जस्टिफाय करायला सांगितला होता. मग की तुम्ही हा रेट आहे, ह्या रेटला जस्टिफाय करून द्या की तुम्ही तुमच्या लोकांना कशी पेमेंट देणार वगैरे काय याबाबतचं तसा निर्णय झाला होता. त्याप्रमाणे आम्ही त्यांना पत्र दिलं, परंतु त्या संस्थेकडून आम्हाला आजतागायत काहीच रिस्पॉन्स आलेला नाही. 2 वेळा त्यांना आम्ही पत्र देऊन झालं.
त्यामुळे आता परत आयुक्त, आपल्या नवीन आयुक्त मॅडम आल्या, त्यानंतर आम्ही त्यांच्याशी परत चर्चा केली. आता त्या चर्चेनुसार त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार आम्ही आता त्याच्यावर काम करत आहोत आणि लवकरात लवकर ते आयसीयू करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.